1.5 महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर आज शाळांची दारं पुन्हा खुली झाली. आजपासून नव्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाला. अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं उत्सवी वातावरणामध्ये शानदार स्वागत झालं. शाळेसमोर उभारण्यात आलेल्या रंगीबेरंगी फुग्यांच्या कमानी आणि तोरणं, रांगोळी, गुलाब पुष्प यातून विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यामुळं गेले 1.5 महिना सुना सुना असणारा शाळांचा परिसर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या आगमनानं गजबजून गेला. दरम्यान मित्रमैत्रिणी पुन्हा भेटल्यानं अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर खुशी होती, तर ज्यांचा नव्या शाळेतील पहिला दिवस होता त्यांच्या चेहऱ्यावर बावरलेपण होतं. 1.5 महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर आज चिमुकल्यांची पावलं पुन्हा शाळेकडे वळली. त्यामुळे शाळेच्या इमारतींमध्ये पुन्हा एकदा चैतन्य पसरलं. सेव्हन्थ डे शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. इथं विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी पानाफुलांची आणि रंगीबेरंगी फुग्यांची सजावट करण्यात आली होती. प्राचार्य टी मोहनराव यांच्यासह सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा शाळेचा पहिला दिवस अविस्मरणीय केला. नवीन कपडे, नवीन शालेय साहित्य, नवे सवंगडी मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा ओसंडून आनंद वाहत होता. तर काही चिमुकले नवे विद्यार्थी मात्र आज बावरलेले दिसत होते. कपिलतीर्थ मार्केट इथल्या शिशुकुंज विद्या मंदिरातही आज चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश केला. तर कागल तालुक्यातील सागाव इथल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांना फेटे बांधून आणि कुंकवाच्या पावलांचे ठसे उमटवत विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेश झाला. केंद्रप्रमुख SV Patil, मुख्याध्यापिका उज्ज्वला सावंत यांनी हा अभिनव उपक्रम राबवला. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज जाधववाडीतील प्रिन्स शिवाजी शाळा दत्तक घेतली. या शाळेतील विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशाचा कार्यक्रम आमदार क्षीरसागर यांच्या उपस्थितीत झाला. सर्व विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. तर शाळेतील विविध विकास कामांसाठी आमदार क्षीरसागर यांनी 10 लाख रुपयांचा निधी जाहीर केला. या निधीतून शाळेच्या मैदानाभोवती सुरक्षा भिंत, दुसऱ्या मजल्याचा संरक्षक कठडा, नवीन वर्गखोल्या आणि क्रीडांगणाचा विकास करण्यात येणार आहे. यावेळी माजी नगरसेवक राजसिंह शेळके, अमर क्षीरसागर, RV Kamble, Shantaram Sutar यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. फुलेवाडी इथल्या PM Shri Mahatma Phule विद्यालयामध्ये मुलांचा शाळा प्रवेश आनंददायी करण्यात आला. त्यासाठी विद्यार्थ्यांना लंडन बसमधून फेरी मारण्यात आली. तर महापालिका उपायुक्त कपिल जगताप, राहुल माने यांच्या हस्ते मुलांना गुलाब पुष्प आणि साखर पेढे देऊन स्वागत करण्यात आलं. गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळे या शाळेच्या पहिलीच्या वर्गात 100हून अधिक विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. यावेळी सुप्रिया खाडे, आनंदा पाटील, उत्तम वाईंगडे, कुलदीप जठार यांच्यासह पालक आणि नागरिक उपस्थित होते.
प्रायव्हेट हायस्कूलमध्ये आज पहिल्या दिवशी मिठाई आणि लाडू देऊन वाद्याच्या गजरात विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तक योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पुस्तकं देण्यात आली. यावेळी चेअरमन उदय सांगवडेकर, शरयू डिंगणकर, गिरीश जांभळीकर, प्रसन्न जोशी यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कागल तालुक्यातील अनेक शाळांच्या प्रवेशद्वारावर आज भव्य स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. तर फुगे आणि फुलांनी आकर्षक सजावट करून चिमुकल्यांच्या स्वागतासाठी फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. काही ठिकाणी विद्यार्थ्यांना फेटे बांधण्यात आले, तर अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना नवीन गणवेश, बूट, दप्तर आणि पुस्तकं भेट देण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिम पथकाच्या मिरवणुकीतून विद्यार्थ्यांच्या शाळेचा पहिला दिवस गाजला. नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते लिंगनूर दुमाला शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. गुलाब पुष्प आणि चॉकलेट देऊन नामदार मुश्रीफ यांनी मुलांचं स्वागत केलं. तर तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी कागल तालुक्यातील विविध शाळात नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. इचलकरंजी महापालिका शिक्षण मंडळानं 33 प्राथमिक शाळा आणि राजर्षी शाहू हायस्कूलमध्ये प्रवेशोत्सव साजरा केला. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश, वह्या, पुस्तकं, बॅग, बूट असं सुमारे 8,000 रुपये किमतीचं शालेय साहित्य देण्यात आलं. शिवाय महापालिकेच्या सर्व शाळांच्या प्रवेशद्वारावर आकर्षक सजावट करण्यात आली होती. महात्मा बाबू गेनू शाळेमध्ये आयुक्त पल्लवी पाटील, शिक्षण मंडळाचे इरफान पटेल, सामाजिक कार्यकर्ते तानाजी भोसले यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. तर अण्णा रामगोंडा शाळेतही मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेशोत्सव आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम पार पडला. महापालिकेच्या सर्व शाळेत लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रवेशोत्सव झाला. शाळेत पहिल्यांदाच पाऊल ठेवलेल्या चिमुकल्यांची मात्र आज काही ठिकाणी रडारड पाहायला मिळाली. त्यांची मनधरणी करणारे पालक आणि बावरलेली मुलं यामुळं शाळेतील पहिला दिवस संमिश्र भावनांचा ठरला. करवीर तालुक्यातील पाचगाव इथंही शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम पार पडला. साताप्पा पाटील, रणजित व्हर्गे, चंद्रकांत कांडेकरी यांच्यासह मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. पाडळी खुर्द इथं खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी कुमार विद्या मंदिर शाळेला भेट दिली. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. खासदार शाहू महाराज यांनी या शाळेला शैक्षणिक कार्यासाठी 15 लाख रुपयांची देणगी दिली. यावेळी तानाजी पालेकर, सूरज सुतार, संदीप पाटील, श्रीकांत पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विनयकुमार मदनमोहन लोहिया कर्णबधीर विद्यालयात आज सुंदर सजावट केली होती. फुलांच्या पायघड्यांवरून कर्णबधीर विद्यार्थ्यांचं शाळेत आगमन झालं. त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून संस्थेचे सचिव प्रभाकर हेरवाडे, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे संजय खारगे यांनी विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं. यावेळी मधुकर जाधव यांच्यासह पालक, विद्यार्थी उपस्थित होते.
शाहूपुरीतील वि. स. खांडेकर प्रशालेत महापालिका प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश, स्कूल बॅग, शूज, शालेय साहित्य आणि अल्पोपहार देण्यात आला. यानिमित्त विद्यार्थी पालकांचं संस्कार शिबिर घेण्यात आलं. तसंच राष्ट्रीय पातळीवर यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शिवाय संगणक लॅबचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विजय माळी, बाळासाहेब कांबळे, महेश वाळवेकर, द्रोणाचार्य पाटील, अनिता पाटील, सागर सारंग, पवन शर्मा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.